शाहूवाडीत प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. शहात्तरवा प्रजासत्ताक दिनानिमित्त शाहूवाडी तहसील कार्यालयासमोर तहसीलदार रामलिंग चव्हाण, पंचायत समिती शाहूवाडी गटविकास अधिकारी मंगेश कुचेवार, सार्वजनिक बांधकाम अभियंता पूजा शेळके, मलकापूर वन विभागासमोर वन परिक्षेत्र अधिकारी उज्ज्वला मगदुम, पोलीस मैदान पोलीस निरीक्षक विजय हेरडे, वीज महावितरण समोर उपअभियंता प्रवीण कुंभारे, शाहूवाडी दिवाणी फौजदार न्यायालयात प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी पंकज पवार, मलकापूर नगरपालिका प्रशासक चेतन कुमार माळी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं.
शाहूवाडी तालुक्यातील तहसीलदार कार्यालय, पंचायत समिती, पोलीस स्टेशन, मलकापूर वनविभाग, दिवाणी न्यायालय, महावितरण, विविध गावातील ग्रामपंचायत, केंद्रीय प्राथमिक शाळा, श्री शाहू हायस्कूल या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये ध्वजारोहण करण्यात आलं. कार्यक्रमास तहसीलदार रामलिंग चव्हाण, माजी जिल्हा परिषद सदस्य सर्जेराव पाटील, पोलीस निरीक्षक विजय घेरडे, बांधकाम अभियंता पूजा शेळके, गटविकास अधिकारी मंगेश कुचेकर, नायब तहसीलदार गणेश लव्हे, नायब तहसीलदार नरेंद्र गायकवाड, सहाय्यक गटविकास अधिकारी सुनील पाटील, मराठा क्रांती मोर्चाचे अध्यक्ष आबासाहेब पाटील, विस्तार अधिकारी आनंदा सुतार, तालुका कृषी अधिकारी नीलम चाकणे, शिवाजी काशीद आदी अधिकारी कार्यक्रमास उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहूवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.